सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
महसूल विभागामार्फत 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या कालावधीत साजरा होणाऱ्या महसूल सप्ताहानिमित्ताने दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी मौजे वंजारवाडी, तालुका कर्जत येथील उमंग वर्ल्ड चिल्ड्रन वेलफेअर अपंग अनाथ संस्था येथे विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात संस्थेतील अनाथ, अपंग व निराधार मुलांसाठी विविध शासकीय सेवा आणि योजनांचे लाभ देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन मंडळ अधिकारी बाबासाहेब शेटे यांच्या पुढाकाराने करण्यात आले, तर संपूर्ण कार्यक्रम कर्जत तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. कार्यक्रमात संजय गांधी निराधार योजना व अपंग योजना अंतर्गत मुलांचे आधार कार्ड दुरुस्ती, उत्पन्न प्रमाणपत्र, डोमेसाईल प्रमाणपत्र, नवीन शिधापत्रिका, बँकेचे नवीन पासबुक, आयुष्यमान भारत योजना अंतर्गत आधार कार्ड नोंदणी तसेच रहिवासी प्रमाणपत्र तयार करून देण्यात आले. यावेळी मान्यवर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मोठी उपस्थिती होती. त्यामध्ये तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव, निवासी नायब तहसीलदार सचिन राऊत, महसूल नायब तहसीलदार शिरीष शहापुरे, मंडळ अधिकारी बाबासो शेट्टे, ग्राम महसूल अधिकारी सचिन मिसाळ, अंजना मावळांकर, प्राजक्ता लोंढे पाटील, महसूल सेवक सुरेश मुकणे, सुनील सोनवणे, स्वप्नील हगवणे, विलास फाळे, हर्षली ठाकरे आदींचा समावेश होता. या शिबिराच्या माध्यमातून समाजातील वंचित घटकापर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ पोहोचवण्याचा सकारात्मक प्रयत्न महसूल विभागाच्या वतीने करण्यात आला. अनेक अपंग व अनाथ मुलांना आवश्यक कागदपत्रे आणि शासकीय सोयी मिळाल्यामुळे समाधान व्यक्त करण्यात आले. या उपक्रमामुळे शासन व समाज यांच्यातील संबंध अधिक दृढ झाले असून महसूल सप्ताहाच्या माध्यमातून अशा सामाजिक बांधिलकीचे उदाहरण उभे राहिले.
या आज महसूल दिनानिमित्त जे काय अधिकारी पदाधिकारी आमच्या उमंग या संस्थेला भेट दिली त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार. आणि आमची मुलं सगळी अनाथ, अपंग, मतिमंद असल्यामुळं त्यांना या शिबिराचा 100% फायदा व्हावा अशी माझ्या सगळ्या उमंग कर्मचाऱ्यांकडून इच्छा आहे आणि ती होईल असं वाटते, कारण सरांनी स्वतः पर्सनल येऊन सगळ्या मुलांची भेट घेऊन आमच्या संस्थेची शहानिशा करून आश्वासन दिले आम्हाला की 100% या मुलांची पेन्शनची जी योजना आहे ती पूर्णत्वास येईल. त्याबद्दल धन्यवाद. आमच्या संस्थेचं नाव Umang World Children Welfare Trust India. आमच्या संस्थेमध्ये अनाथ, अपंग, मतिमंद असे एकूण 23 विद्यार्थी आहेत. त्या 23 विद्यार्थ्यांचे कोणत्याही प्रकारचे गव्हर्नमेंटचं अनुदान नाही भेटत आत्तापर्यंत. तर सरांनी येऊन ते अनुदान निश्चित केलं त्याबद्दल त्यांचे जे काही संजय गांधी निराधार पेन्शन योजना आहे ती या मुलांसाठी जे काही फॉर्म वगैरे भरले, आधार अपडेट केले, त्याबद्दल त्यांचे आभार. या संस्थेच्या founder trustee plus managing trustee Sulochana Carlo madam आणि मी या संस्थेची मॅनेजर श्रद्धा कोळंबे. तसंच आमचा एकूण 18 स्टाफ आहे. 23 मुलांसाठी 18 स्टाफ आहे. गेटवर जे सिक्युरिटी आहे ते तीन तीन सिक्युरिटी आणि आमच्या ॲग्रिकल्चरसाठी असे तीन लोक, असे टोटल आमचे 26 लोक आहेत सगळे टोटल.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.